चला तर नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Welcome back to my channel Naadkhula. आज आपण बनवणार आहे चुरमुऱ्याचा सुसला. हे पहा, इथे मी चुरमुरे घेतलेत. चुरमुरे मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेत. हे पहा, म्हणजे भिजवायचे नाहीत आपल्याला, स्वच्छ असं धुवून असं पिळून काढायचं आहे. असे सुकेच ठेवायचे जास्त. इथे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कांदा जास्त लागतो सुसल्यासाठी. इथे मी 2 ते 3 कांदे घेतले होते आणि टोमॅटो एक घेतला आहे. चला तर इथं कढई घेतली, कढईमध्ये तेल घालायचे. आपलं तेल गरम झाले, जिरं मोहरी टाकलेत मी. जिरं मोहरी तडकले की आपण इथे कढीपत्ता ॲड केलं. त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर कांदा, थोडंसं मीठ टाकून हलवायचे, जेणे की कांदा आपला करपणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल. आता आपण टोमॅटो ॲड करतोय. एक छोटा चमच हळद आहे. अशा प्रकारे करा, कधीतरी नाश्त्याला खूप छान लागतं, पोह्यापेक्षा खूप छान लागतं. एकदा ट्राय करा तुम्ही. इथे मी घरचा मसाला घेतला आहे तिखट. तुम्ही ते हे स्किप करू शकता, जर हिरवी मिरची तिखट असेल तर ह्याला स्किप करू शकता, पण मला दोन्ही आवडतं आणि असंही खूप छान लागतं तिखट. मिरची एवढं तिखट नाहीत म्हणून मी ते घेतले. मीठ घेतलं इथं, आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथे हे आपले भिजवलेले म्हणजे धुवून घेतलेले चुरमुरे आहेत ते इथे कढईत ॲड करायचे आहेत. गॅस चालू करून आपल्याला नाही करायचं आहे, गॅस बंद करून कढई खाली घेऊन व्यवस्थित वरखाली करून घ्यायचं आहे. एकच नंबर लागतं नाश्त्याला. कधी कधी वेगळं पोहे उपीट हे आपण रोजच खातो, अधूनमधून कधीतरी हे छान वाटतं. इथं फुटाण्याची मी पावडर केली, वरून आपण ते ॲड करून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल, लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनवरती क्लिक करा. तुमच्यासाठी मी रोजच्या रोज नवनवीन असे रेसिपीज घेऊन येत जाईन. हे पहा, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. हे बघा, आपलं सुसला रेडी आहे नाश्त्यासाठी. एकच नंबर, चवीलाही खूप भारी लागतं. एकदा ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काही नवीन घेऊन.